महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, या देशाचे संविधानकर्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांनी आम्हाला घडवलं, संघर्ष करायला शिकवलं, अन्यायावर तुटून पडायला शिकवलं, अडखळणाऱ्या लटपटणाऱ्या पायांना सामर्थ्य दिलं, ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे आणि आम्हा सर्वांच्या लाडक्या मा सौ मीनाताई ठाकरे यांना आदरांजली अर्पण करतो, भावांजली अर्पण करतो. आणि आज महानगर टेलिफोन निगमच्या कामगार संघ लोकाधिकार समितीच्या वतीनं हा एक घरचा सोहळा आयोजित केला. मला प्राईम फाउंडेशनचा संसद रत्न पुरस्कार मिळाला आणि म्हणून एक औचित्य साधण्याचा प्रयत्न आमच्या मित्रांनी केला आणि हा सत्कार सोहळा आज संपन्न होताना माझं भाग्य असं की शिवसेनेचे ज्येष्ठ नेते ज्यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं, दिशा दिली, आशीर्वाद दिले, ते आदरणीय सुभाष देसाई साहेब, व्यासपीठावर उपस्थित माजी आमदार माझे मित्र विलास पोतनीसजी, विद्यमान आमदार या विभागाचे प्रमुख महेश सावंतजी, या माझे मित्र जोगेश्वरीचे आमदार बाळा नरजी, माजी महापौर श्रद्धाताई जाधव, महादेव देवळे, आमचे विभाग प्रमुख संतोष शिंदे, युगंधराताई साळेकर आणि आमच्या भारतीय कामगार सेनेचे ज्येष्ठ ज्येष्ठ नेते भवानी बँकेचे चेअरमन अजितदादा साळवी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, खरं तर हा घरचा सोहळा, घरचा अहेर नाही, घरचा सोहळा की खरं मी हा स्वीकारत नव्हतो. दिलीपने खूप आग्रह धरला, म्हटलं दिलीप मला वंदनीय शिवसेना प्रमुख सारखे आठवत राहतात आणि म्हणजे सत्कार सोहळे करत बसू नका, त्यांना ते वैशिष्ट्य होतं त्यांचं, ते पदांचा सत्कार नको, कार्याचा सत्कार करा. थोडंसं कार्य केलं असेल म्हणून संसद रत्न मिळालं असेल, म्हणून हा सोहळा संपन्न होताना त्यांची पहिली आठवण होते. आणि मला आज जो समाजामधला सगळ्यात वाईट गोष्ट कोणती दिसते ती कृतज्ञतेचा अभाव. माझ्या मगाशी एक ती क्लिप दाखवली, त्याच्यामध्ये एक मी सहजगत्या ते मी नाशिकला बोललो होतो, कुठं आहे? इथंच आहे, शिवसेना माझी आई आहे.
घरामध्ये, समाजामध्ये, कुटुंबामध्ये सगळ्यात उत्तम उदाहरण असतं आपला हात आहे. पाच बोटं सारखी नाही, तशी पाच माणसं सारखी नसतात, स्वभाव सारखे नसतात, पण तरी सुद्धा एक संघ असतो आणि तो एक संघ जेव्हा विचारांनी होतो तेव्हा वज्रमूठ तयार होते. आणि म्हणून आपण वागताना विचार केला पाहिजे कुणामुळे, मी कुणामुळे. मी अनेकदा भाषणात सांगत आलेलो आहे, मी कोण? अरविंद गणपत सावंत. म्हणजे कोण? गणपतरावांचा मुलगा. गणपतरावांचा मुलगा म्हणून मला कोणी नमस्कार करत नाही. वंदनीय शिवसेना प्रमुखांचा निष्ठावंत शिवसैनिक म्हणून मला जय महाराष्ट्र घडतो. ती मला ओळख ज्यांनी दिली. आपण स्वयंप्रकाशित नाही याची जाणीव पहिल्यांदा व्हायला लाग पाहिजे. आपण सारेच तसेच स्वयंप्रकाशित नाही आहोत, सूर्याच्या प्रकाशात न्हावून निघणारे आहोत आपण. आमच्या नशिबी एक सूर्य आला, त्या सूर्याचं नाव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. त्या सूर्याच्या तेजाने जरी चळपत असलो तर अनेक असे, जसं श्रद्धाताई पटकन म्हणाल्या किंवा महेश सुद्धा कृतज्ञतेचा जो भाव आहे तो तो मला महेश त्यातला तो आवडतो. आणि मग जशी ती कविता सांगत असतो आपण नेहमी, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे. ते देणाऱ्याचे हात घ्यावे, देणारे कोण? शिवसेना प्रमुख होते, त्यांनी दिलं, त्यांनी काय घेतलं? देत राहिले ना. मी आज देसाई साहेबांचा अतिशय कृतज्ञ आहे. मी तुम्हाला कल्पना नसेल, शेवटी आयुष्यामध्ये कुठेतरी असं असतं आपल्याला पटकन अडखळताना. हल्ली बरेच जण अनेक साधू संतांच्या भक्तीमध्ये आहेत, काही अक्कलकोट स्वामी समर्थांच्या भक्तीमध्ये आहेत, ते सुद्धा वाट दाखवतच सांगतात इथनं नको तिकडं जा. ती वाट अडखळताना कुणीतरी हात द्यायला लावा माणूस लागतो. कधी स्वप्नात नव्हता माझ्या. एक तर नोकरी करतो तो वेडा होतो, शिवसैनिक होतो, वेडा वेडा शिवसैनिक होतो, पण मला काहीतरी आमदार व्हायचंय मला म्हणून असला काही विचार मनात नव्हता कधी. पण कुणीतरी आपल्याला वाट देताना एक संधी देतो, उभारा पटकन. मग तेव्हा जसं क्रिकेटच्या मॅचमध्ये आपल्याला एक संधी मिळते आणि तुम्ही परफॉर्मन्स करून दाखवावा लागतो, तर तुम्हाला पुन्हा पुन्हा संधी मिळते. सिराजने जे काही केलंय तो भयानक आहे ते अक्षरशः. आणि इतकी सुंदर क्रिकेटची सिरीज मी कित्येक वर्षात पाहिली नव्हती, खास करून टेस्ट मॅचची. मला सांगण्यात तात्पर्य असं आहे की संधी देणारा कोणतरी असतो लागतं आपल्याला. मला सुद्धा अशी संधी माझ्या आयुष्यात आदरणीय सुभाष देसाई साहेबांनी दिली, म्हणून मी जास्त चमकलो.
हो, त्यांच्या पुढे ते केव्हा बोलले मला आज म्हणजे ऐक ऐकू आलं भाषणात की वंदनीय शिवसेना प्रमुख म्हणाले, पण त्यांनी त्यांच्या लक्षात ठेवलं की साहेब असं म्हणतात या मुलाला संधी दिली पाहिजे. मी आजही विसरू शकत नाही, पंढरपूरचं आपल्या लोकप्रतिनिधींचं अधिवेशन झालं आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांचं, आणि मग पंढरपूरच्या त्या अधिवेशनाची समाप्ती जाहीर सभेनं झाली. आणि मी असंच कार्य सोबत असायचो, हे कर ते कर, फार आनंद व्हायचा मला. मला पटकन म्हणाले तू जरा आज सूत्रसंचलन कर. माझ्या पोटात गोळा झाला, शिवसेना प्रमुखांच्या व्यासपीठावर सूत्रसंचलन करायचं. पण ते वाक्य मलाही अभिमान देऊन देतं, आजही मला ते अभिमान वाटतो त्याच्या वाक्याचा. त्याची कृपा असते ती, त्याची कृपा असते. फक्त मन स्वच्छ असावं लागतं. मन शुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची. ते मन शुद्ध असावं लागतं आणि मन भक्तिमय असावं लागतं, श्रद्धा असावी लागते. वंदनीय शिवसेना प्रमुखांबद्दलची अपार श्रद्धा, म्हणून माझ्या मुखातून वाक्य निघून गेलं, साहेब आज आपण पंढरपुरात आलोय, पंढरपूरचा विठोबा म्हणजे आमच्या वारकऱ्यांचं दैवत आहे ते. आणि मग पुढे म्हणालो, पंढरपूरचा विठोबा वारकऱ्यांचं दैवत आहे ते, तेही वारकरी आम्हीही वारकरी, तेही वारकरी आम्हीही वारकरी, त्यांच्याही खांद्यावर भगवा आमच्याही खांद्यावर भगवा, त्यांचं दैवत पंढरीचा विठोबा तर आमचं दैवत वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. शिवसेना प्रमुखांच्या अनेक कॅसेटमध्ये माझं वाक्य आहे, ते वाक्य तसं तसं गेलं. साहेबांना भावलं होतं खूप. ही संधी देणारे कोण? त्यांनी मला सांगितलं असतं व्यासपीठावर जातं, मी कशाला गेलो असतो. म्हणून कधी विसरू नये. मला आज जो दुःख आहे ना सगळ्यात मोठं, तो म्हणून सुरुवात अशी मी केली, कृतज्ञतेचा अभाव. माणसं विसरली आम्हाला कोणी मोठं केलं. पैसा आंधळा करून जातो इतका. म्हणजे मला ते प्रबोधनकारांचं वाक्य फार आठवतं, एक वेळ दारूची नशा उतरेल पण सत्तेची नशा एकदा चढली ना का ती उतरत नाही. तशी नशा किंवा माज अनेकांना चढला. म्हणून मी हा सोहळा स्वीकारताना मला असं वाटतं की माझ्यासोबतची जेवढी माणसं आहेत ती जिथं जिथं तुम्ही काम करता, भारतीय कामगार सेना असेल, लोकाधिकार समिती असेल, एस टी सेना असेल, आणखीन कुठल्या सेना असतील, कोण आम्ही, तो कृतज्ञतेचा भाव विसरू नका रे. महाराष्ट्राची संस्कृती तिथेच तर खरी आहे. काल नेमकं फॉक व्याख्यान घेतलं, काय कार्यक्रम घेतला होता सुंदर, आणि आदरणीय उद्धवजींच्या मुखातून काय शब्द येतात मला आश्चर्य वाटतं. म्हणजे मला मी आमदार झालो ठीक आहे दोन वेळा, पण वंदनीय शिवसेना प्रमुख नव्हते बरं दोन हजार चौदाला. कोणी संधी दिली मला लोकसभेची? आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे.
आम्ही ते भजनं करतात, कसा विसरू कसा विसरू गुरु माऊली तुला कसा विसरू, कसा विसरू कसा विसरू उद्धवजी तुम्हाला कसा विसरू, मला तुम्ही दिले ना वाट सरूला या संधी, ही विसरता कसे तुम्ही? दोन हजार चौदाला ज्यांना आमदार केलं, मंत्री केलं, संत्री केलं, विसरले तुम्ही सगळे. छत्रपतींच्या इतिहासामध्ये, संभाजीराजांच्या इतिहासामध्ये दुर्दैवाने आम्हाला अस्तनीतल्या निखाऱ्यांचा त्रास जास्त झाला शत्रूपेक्षा अधिक. तो निखाऱ्यांचा त्रास आजही होतोय. ते अस्तनीत होते आमच्या, आणि अस्तनीत आम्ही जपत आलो त्यांना. चटके बसले तरी जपलो आम्ही, ते आम्हाला तर सुधारण्याची गरज आहे. आणि म्हणून मी आज हे सगळं जरी बोलत असलो तरी मला एक गोष्ट निश्चितपणे सांगावी लागेल. संत तुकारामांच्या अभंगातल्या दोन पंक्ती फार सुंदर आहेत. मला आजही आठवतं, पहिलं पहिलं दुसरं अधिवेशन जे आपल्या स्वातंत्र्य सावरकर स्मारकात झालं दादा, त्यावेळेला डांगे आलेले, आणि तेव्हा ते जे चौक आहेत ना भिंतीच्या, पूर्ण झालं नव्हतं सावरकर स्मारक, आपल्या तळघरातच होतं. दोन कार्यक्रम तिथे झाले, एक आपला हा अधिवेशन आणि दुसरं आपल्या सामन्याचं पहिलं प्रकाशन. तेव्हा सुद्धा मी दादांसोबत होतो. अरे अंक आले नाहीत, मी रस्त्यावर उभा होतो तेव्हा, जा तिकडे ते अंक येतील लवकर, हे कार्यक्रम सुरू झाले. रात्री बारा वाजता आपण ते प्रकाशन केलं साहेबांच्या हातून. हे अशा अनेक गोष्टी आहेत. तर ते हे कोण म्हणून त्यांचं ते तुकारामांचा अभंग सुंदर आहे. फोडिले भांडार फोडिले भांडार धन्याचा तो माल, फोडिले भांडार धन्याचा तो तो माल, आम्ही तो हमाल भारवाही. विचारांचे हमाल आहोत आम्ही, आचारांचे पण हमाल आहोत. भूमिका स्वीकारली पाहिजे. पालखी वाहणाऱ्यांनी पालखी वाहणाऱ्यांनी पालखीत बसण्याची कल्पना पाहिली की राज्याला राज्य अस्थिर होऊन जाते, लक्षात ठेवा. मनसबदारीसाठी माणसं विकली जातात, तेव्हाही जात होती, आजही जात आहेत. महाराष्ट्राला हा मात्र एक शाप आहे, तो शाप आजही दिसतो तसाच. आणि म्हणून मला असं वाटतं तुम्ही सुद्धा सगळे रत्नच आहात बरं का, मी नाही एकटा. या रत्नाला संसद रत्न म्हणून जर कोणी दिलं असेल तर रत्नाला सुद्धा पैलू वाहणारे तुम्ही आहात. तुमच्यामुळे या रत्नाला पैलू मिळाली, तुम्ही श्रम घेतले, तुम्ही कष्ट घेतले, तुम्ही निवडून दिलं, म्हणून कुठेतरी हे दिसलं. ते पैलू दिसायला सुद्धा तुमच्या सगळ्यांचा कुठेतरी भाग आहे, सहभाग आहे, आशीर्वाद आहे. मी अतिशय हात जोडून विनम्रपणे एक कृतज्ञतेपूर्ण सांगतो, तुमच्यामुळे, तुमच्या आशीर्वादामुळे, वंदनीय शिवसेना प्रमुखांचे आशीर्वाद, उद्धवजींचे आशीर्वाद, आदित्यजींचे सहकार्य आणि एक असा गुरु सद्गुरू म्हणजे सुभाष देसाई साहेब, ज्यांनी मला इथं गुरु भरपूर आहेत, सद्गुरू मिळत नाहीत बरं का बाजारात. सध्या बाजारात गुरु भरपूर आहेत, सद्गुरू नाही सापडत.
सद्गुरूला कधी वाटलं अरे माझा शिष्य कसा पुढे जाईल असं जर त्याच्या मनात शंका आली तर शिष्य नाही पुढे जाऊ शकत. सद्गुरूला आनंद होतो, माझं पोरग पुढे जाते, असा आनंद मानणारे नेते आपल्या नशिबी येतात, हे सुद्धा भाग्य आहे. मी आयुष्यभर दादा हे करत आलो, महेश जे बोलला त्या आताही करतोस तू, प्रत्येक वेळी यश येत असं नाही. मला असं वाटत राहतं, ते देणाऱ्याने सांगितलं ते असं वाटतं की आम्हालाही कळतं की याच्यात टॅलेंट आहे, याला पुढे आणलं पाहिजे. आणि मी सांगत राहतो, थोडंसं त्याचं भाग्य असेल, माझं होतं थोडंसं असेल, तर त्याच्या भाग्यात पण असावं लागतं. पण सांगण्याचं काम इमान एतबारे करतो, या हाताला डाग पडू देत नाही, कोणीतरी काहीतरी देईल म्हणून याला तिकीट द्या, म्हणून याला पद द्या, आयुष्यात केलं नाही, तुम्हीही करू नका. आणि म्हणून हाच गुण वंदनीय शिवसेना प्रमुखांना त्यांनी आम्हाला मोठं केलं. आपल्याकडे खाली बरोबर कोण असतील त्यांना मोठं करण्याचं काम आपण करत जाऊया. आणि म्हणून हा सत्कार मी कृतज्ञतापूर्वक स्वीकारतो. असेच आशीर्वाद आयुष्यभर राहोत अशी आपल्या सर्वांना प्रार्थना करतो, विनंती करतो आणि माझं स्वागत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.